Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र भूषण रायगड भूषण राजूदादा मुंबईकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दुंद्रे सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या उपस्थितीत दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीतील भैरवदेव विद्यालय रिटघर, जिल्हा परिषद शाळा दुंद्रे रिटघर, शिवनसई चिंचवली या शाळेने दप्तर वाटप, वृक्षारोपण करण्यात आले. रिटघर शाळेमध्ये वह्या वाटप केले. तसेच रिटघर, शिवनसई आणि चिंचवली अंगणवाड्या यांना दप्तर वाटप केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे शाळांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित सरपंच सुभाष भोपी, माननीय सरपंच भारत भोपी, जयदास चौधरी, विश्वास पाटील, शांताराम चौधरी, महेश पाटील, स्नेहल पालकर, अनिल घरत, पोलीस पाटील दीपक पाटील, मुख्याध्यापक Salunkhe sir, Talekar sir, Vilas Sinare, Santosh Chaudhari, Vijay Patil, police Patil Madhu Patil, Kaluram Patil, Subhash Palkar, Pandurang Bhopi, Revan Bhopi, Yogesh Gaikar, Paresh Ulvekar, Nilesh Chaudhari आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्व आपला मित्र आहे. तसेच
सर्वप्रथम राजूदादा मुंबईकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही साईचरणी बाबा साईबाबा चरणी प्रार्थना करतो. आज आम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त रिटघर मराठी शाळा येथे शैक्षणिक साहित्य वाटप केलं. त्यानंतर अंगणवाडी रिटघर येथे विद्यार्थ्यांना दप्तरं वाटप केली. तसेच भैरवदेव विद्यालय रिटघर या शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थी व इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुंद्रे दुंद्रे येथील रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये दप्तर वाटप कार्यक्रम पार पडला. तसेच शिवनसई येथे अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप कार्यक्रम पार पडला. तसेच आता चिंचवली या शाळेमध्ये रायगड अंगणवाडी या त्या विद्यार्थ्यांना दप्तर वाटप कार्यक्रम पार पडला. तसेच आदिवासी बांधवांसाठी
आज आम्ही वाटप करणार आहोत.
निश्चितच वाढदिवस साजरा म्हणजे वाढदिवस तर आम्ही वर्षभर साजरा करत असतो. हा एक मोठा महोत्सवच आहे असं मी म्हणतोय की पाच दिवसापासून कार्यक्रम चालू आहे आणि कार्यक्रम वाढदिवस अनेक लोकांचे होत असतो, तुम्हाला तर माहिती आहे. काही लोक मोठ्या मोठ्या हॉटेलला पार्ट्या देतात, घरी काही केक मोठे कापतात. असं कुठलाही प्रकार आम्ही करत नाही केक वगैरे कापायचा. फक्त आमची इच्छा एवढी असते की जे खरंच वंचित आहेत, की ज्यांना खरंच जरूर आहे, तर आज मराठी शाळा ज्या आहे त्याच्यामध्ये मुलांना जे शैक्षणिक सामान लागतं ते प्रत्येक शाळेला वाटप करण्याचं काम असेल, आदिवासी वाड्यांना असेल, किट्स असतील किंवा आदिवासी बांधवांसाठी जे बसस्टॉप वगैरे असेल त्यासाठी, किंवा आमच्या उरणमध्ये अनेक नावं झालेली आहेत, जसं आम्ही रेडगरकर म्हणा किंवा इतर नावं जी आहेत, आम्ही गोवठणेकर नाव आम्ही त्या लोकार्पण केलेलं आहे. ते अनेक कार्यक्रम माझ्या सर्व सहकाऱ्यांमुळे शक्य झालेले आहे. मी एकटा कोणी नाही, या सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्यानं झालेलं नाही. आजचा जो इथं कार्यक्रम झाला आहे ज्या पाच सहा सालामध्ये, त्याच्यामध्ये विशेष मी आभार मानू इच्छितोय दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतचे प्रथम नागरिक आणि आमचे पप्पा सुभाष भोपी साहेब आणि आमचे बंधू माजी सरपंच भारतदादा भोपी यांचे मान ह्यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला आणि अनेक शाळा माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम त्यांच्या प्रथम मी आभार मानतोय. आणि इथं आले सर्व माझे जे आत्तापर्यंत पाच दिवसांना दिवसापर्यंत माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितोय की असाच प्रेम आपला आयुष्यभर माझ्यावर राहू द्या ही साईचरणी प्रार्थना करतोय आणि धन्यवाद.
वाढदिवस म्हटला तर आपण बघतो की वाढदिवस खूप होतात आणि खूप साजरे करतात, पण हे असं तुमच्या समोर एक व्यक्तिमत्व बसले ते राजू मुंबईकर साहेब. आमच्या उरण पनवेल विभागात ज्या आदिवासी वाड्या आहेत, म्हणजे म्हणतात की एखादं कार्य करावं ते अगदी तन मन धन अर्पण करावं, त्यांचं तसंच कार्य खरो खरोखरच म्हणजे एखादा माणूस ज्याच्यात सहनशीलता, निर्गर्वीपणा, म्हणजे कुठला अहंकार नाही, कुठला त्यांच्यात म्हणजे कुठल्या म्हणजे बोलतात की आपला म्हणजे आपल्याकडे खूप काय आहे पण ते देण्याची ताकद ज्या माणसात असतो ते म्हणजे दानशूरपणा, दानशूरपणाचं एक जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. आम्ही आज पाच दिवस म्हणजे त्यांचा जन्मदिवस चोवीस जुलैला होता. चोवीस जुलैच्या अगोदर दोन दिवसा अगोदर रविवारपासून आम्ही कार्यक्रम करतोय. पहिला कार्यक्रम झाला इर्शालवाडी. इर्शालवाडी तुमच्या माहिती असेल, दोन गेल्या वर्षाच एकोणीस जुलैला इर्शालवाडीमध्ये खूप मोठा भयंकर त्यांच्यावर प्रसंग झाला. त्या वाडीवर रात्री दरड कोसळली. ती लोक गेल्या वर्षी पण साहेबांच्या माध्यमातून आम्ही इर्शालवाडी गेलो होतो, त्या लोकांना मदत केली. मदत म्हणजे अशा स्वरूपात होती मदत की लोक खूप गेली त्या दिवसापासून, म्हणजे जेव्हा त्यांचं ते झालं भयानक त्यांच्यावर तो हादसा झाला आणि लगेच लोकांनी मदत सोडली. पण ह्या माणसांना त्यांना काय मदत करावी, म्हणजे त्यांचा मदतीचा ओघ काय असेल तर त्यांचा म्हणजे मनकवडा म्हणतो, एखाद्या मनातलं ओळखायचं असेल तर ह्या माणसासारखी जी व्यक्तिमत्व असतं म्हणजे मनकवडा, जे आपल्या मनातलं सगळं ओळखतात. आम्ही जेव्हा गेलो त्यांना मदत घ्यायला तर खूप लोक म्हणजे सगळ्या सामान असेल, कपडे असतील, त्यांना अन्नधान्य असेल, अशी खूप मदत त्यांना होत होती. पण त्यांना लागणारी खरोखरच त्यांना जी लागणारी मदत होती त्या मदतीचा कोणाला भान पण नसेल की ही मदत आपण न्यायची. त्यांनी त्यावेळेस असं काम केलं की त्यांना लागणारी जी मदत आहे म्हणजे त्यांच्या अंगावरचे कपडे, अंगावरचे कपडे, त्यांचे अंतर्वस्त्र जे आपण ती रात्री विचार लोक भिजत ते भर पावसात तिथून निघून आले होते घर सोडून आणि त्यांना त्या ओल्या कपड्यात ते दिवसभर त्या नानिवलीच्या शाळेत थांबले होते. आणि खरंच त्यांना जेव्हा ते कपडे त्यांना लेडीजना म्हणजे महिला भगिनींना गाऊन असतील, त्या त्यांना बांधवांना कपडे अंगावरचे असतील, आतमध्ये अंतर्वस्त्र, खरंच अशी व्यक्तिमत्व आहेत जी माणसं म्हणजे यांच्या पाठी कुठला राजकीय यांचा पाठबळ यांना नाही, म्हणजे यांना राजकारणाशी काही घेणं नाही, म्हणजे कुठल्या कधी राजकीय पक्षासोबत नसतील किंवा राजकारण असेल, हा दोन चार दिवसापूर्वी समाजकार्य फक्त दिखावापुरतं करायचं, झाडं लावायची, दुसऱ्या दिवशी ती झाडं मेलीत की जगली ती बघायची. पण आज त्यांनी वृक्षारोपण केलं. आज अनिमल पार्क असतील, रॉक पार्क, त्यांच्या वैश्विक गावात गेलं तुम्ही त्यांच्या गावात बघाल तर अगदी त्यांनी लाखो रुपयाचे पुतळे आणले तिथे, पक्षी प्राण्यांचे पुतळे आणले, खूप मोठं त्यांनी रॉक. आता आमच्या गोल्डन जुबली सारडे सारडे गावात आमचं गोल्डन जुबली मित्रमंडळ आहे. आता आम्हाला त्यांच्या जन्मदिवसानिमित्त सीसीटीव्ही कॅमेरा, म्हणजे आपण काय विचार पण करू शकणार नाही की एखाद्या डोंगरात गार्डनमध्ये एखादा सीसीटीव्ही कॅमेरा पण लावेल का, पण त्यांच्या माध्यमातून सीसीटीव्ही कॅमेरा, दोन पुतळे, म्हणजे आम्ही मडके पाच दिले, ते मडके त्यांना तिथं मंगल कलश म्हणून आम्ही बनवले. खरंच खूप मोठं कार्य आहे, सांगावं ते कमी आहे, त्यांना त्यांचं कार्य सांगायला तर आजचा दिवस पण अपुरा पडेल. मी पुन्हा एकदा आमच्या गोल्डन जुबली मित्रमंडळ असेल, आगरी कोळी सारडे सामाजिक संस्था असेल आणि सर्व आमच्या परिवारातर्फे त्यांना जन्मदिन शुभेच्छा देतोय आणि त्यांचं हे असंच अविरत कार्य याच्या पुढे पण असं चालू राहू दे, त्यांना हे यशस्वी शिखर अशी ते म्हणजे जे पुतळे आहेत ते पादकार करून खूप पुढे जाऊ दे ही प्रार्थना करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.